भव्य दिवस चोराडेकरांचं ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानातील गट क्रमांक 20 सुटला. गट क्रमांक 20मध्ये मित्रांनो पळत होत्या दोनच गाड्या आणि त्यातील एक गाडी बाद झाली. निकाल, निकाल आणि निकाल. या 20 क्रमांक गटामध्ये तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी स्वरा विजय मदने मायणीकरांचा सम्राट आणि वजीरचं निर्विवाद वर्चस्व. नक्कीच मित्रांनो, या गटामध्ये एकच गाडी पळाली आणि या गाडीचे सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहेत. स्वरा विजय मदने मायणीकरांचा सम्राट आणि वजीर यांचा निर्विवाद वर्चस्व. नक्कीच या गाडीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, या मैदानामध्ये आज विठ्ठलानाचा घरचा साज तेजा आणि भुंगा सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर किरणाप्पा यांचा घरचा साज भारत आणि रैना सेमीसाठी पात्र आहेत. भिवघाट एक्सप्रेस वजीर सेमीसाठी पात्र आणि वेगाशेवट पंचमी केसरी सर्जासोबत पाहायला बादल सेमीसाठी पात्र आहे. नक्कीच या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मिळतो पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.